मुंबई, शिवरायांच्या जीवनाचा अनुभव देणाऱ्या विशेष ट्रेनचा शुभारंभ. रायगड, किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात. मुंबई, हाऊसफुल 5ची 2 दिवसात 56.73 कोटींची कमाई. नागपूर, एआयवर आधारित सिग्नल यंत्रणा उभारली जाणार. मुंबई, आमिरची आई वयाच्या 91व्या वर्षी सिनेमात दिसणार, लेकाच्या सिनेमातून पदार्पण करणार. कटरा, घोडे आणि खेचरांच्या मदतीने बांधला जगातील सर्वात उंच रेल्वे पूल. मुंबई, शेतरस्त्याची होणार आता सातबाऱ्यावर इतर हक्कात नोंद. बुलंद, साखरपुड्याची अंगठी घालताच खासदार प्रिया सरोज नाचल्या, रिंकू सिंह पाहतच बसला. मुंबई, घर खरेदी करणं झालं सोपं, देशातील चार बँकांनी व्याजदर घटवले. स्पेन, कार्लोस अल्कराज फ्रेंच ओपनचा विजेता. मुंबई, वर्षभरात सोन्याचा दर 50% पेक्षा जास्त वाढला, 32 महिन्यात 125% परतावा.